म्हणून खूप विचारपूर्वक सगळ्यांनी अन्न ग्रहण करा आणि त्याद्वारे तुम्हाला जाणवेल की तुमची आंतरिक शक्ती खूप वाढतीये. पहिलं तत्व पृथ्वी तत्व, दुसरं तत्व जलतत्व, तिसरं तत्व महत्वाचं अग्नी तत्व. असं म्हणण्यात येतं की ब्रह्मांडीय दिव्य शक्ती ज्यांचं रोज आपल्याला दर्शन होतं, कुठल्या दिव्य शक्ती असतील मला सांगू शकेल का कोणी? कुठल्या ब्रह्मांडीय दिव्य शक्ती आपल्याला रोज दर्शन देतात? एकतर उठल्या उठल्या आपण जेव्हा उठतो तेव्हा आपण जमिनीला बघतो खाली, that is पृथ्वी तत्व स्वरूपात, म्हणजे थोडक्यात आपण काय, पवित्र धरणी माता. मग आपल्यामध्ये बरेच जण लोक उठल्या उठल्या कराग्रे वसते म्हणतात, मग त्याच्यानंतर समुद्रवसने देवी म्हणतात, पर्वतासन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्वमे. म्हणजे आपण पाय ठेवतोय त्या जमिनीवर तर त्या पृथ्वी तत्वाचे आपण आभार मानतो आणि आपली खालची जमीन आहे ती काय आहे, पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये ब्रह्मांडीय शक्ती असलेले पृथ्वी तत्व ही पवित्र धरणी माता. मग दुसरी आहे सूर्यनारायण, जे आपल्याला रोज भेटायला येतात. जसं आता पावसाळा सुरू झालेला आहे, सूर्यनारायणांचं दर्शन होत नाही, एक दिवस झालं नाही, दोन दिवस झालं नाही, पण आपल्याला तिसऱ्या दिवशी अस्वस्थ व्हायला लागतं. आपल्याला असं वाटतं की सूर्याचं दर्शन व्हायला पाहिजे. तर म्हणजे ही दुसरी काय झाली, ब्रह्मांडीय शक्ती. मग सूर्यनारायणांचे आपण सातत्याने रेकीमध्ये आल्यावर आभार मानतो. मग त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की आपली बुद्धी अगदी व्यवस्थित काम करत आहे. आणि तिसरी ब्रह्मांडीय शक्ती आहे ती आहे चंद्रग्रह. चंद्रग्रहाचे पण आभार मानतो. बघा, पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेला जर आपल्याला चंद्र दिसला नाही तर आपल्याला अशी एक चुटपुट लागते का अरे आज इतका छान पौर्णिमेचा पवित्र दिवस आहे, इतका छान, आणि आपल्याला बघावंसं वाटतो पौर्णिमेचा चंद्र. तर त्या चंद्रग्रहामध्ये पण खूप शक्ती आहे, या ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा आहेत. रेकीमध्ये आल्यावर ह्या ब्रह्मांडीय ऊर्जेचे आपण खूप आभार मानतो आणि त्याचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या पंचतत्वांशी. तर ह्या ब्रह्मांडीय ऊर्जेचे सतत आभार मानायचे. भले तुम्ही सकाळी उठल्यावर तुम्हाला सूर्य दिसला नाही तरी तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायचे, जे सूर्यनारायणांना अतिशय प्रिय आहे. जे योगासनं करतात त्यांनी मनापासनं सूर्यनमस्कार घाला, निदान 2 तरी सूर्यनमस्कार घाला.
आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी आदित्य हृदय स्तोत्र म्हणायचं. स्तोत्रांचं खूप महत्त्व आहे. काही नाही तर ओम ह्राम ह्रीम रोम ह्रीम रोम रहा मित्र रवी सूर्य भानु खगपोषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः हा मंत्र तरी म्हणायचा आणि सूर्याला अर्घ्य द्यायचंच, कारण ह्या ब्रह्मांडातल्या दिव्य शक्ती आहेत. आणि मग जेव्हा तुम्हाला चंद्राचं पण दर्शन होतं, तुमच्या मनात लगेचच आलंच पाहिजे ओम सोम सोमाय नमः. तर असे हे महत्त्वाचे आपले स्तोत्र आहेत आणि त्याचं महत्त्व खूप आहे. लहानपणी म्हणजे असं आपल्याला वाटतं की अरे किती स्तोत्र आहेत आणि किती काय काय म्हणायचं. तर जसं मंगळवारचा दिवस हा मूलाधार चक्राला आपला सक्षम करण्याचा दिवस असतो, त्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं स्मरण करतो. मी माझ्या ध्यानामध्ये सांगते की बाप्पांचं स्मरण करून तुम्ही पृथ्वी तत्वाचे आभार माना, पृथ्वी ग्रहाचे आभार माना, मूलाधार चक्रामधल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे आभार माना आणि लंब बीजाक्षरचं उच्चारण करा. त्याद्वारे तिथे कंपन तयार होऊन ते चक्र तुमचं सक्षम व्हायला तुम्हाला मदत होते. तर दिवसभर आपलं स्मरण करायचंय, सातत्याने लमचं उच्चारण करायचंय. ज्यांना शक्य असेल त्यांनी गणपती बाप्पांची साधना करा. मग त्याच्यामध्ये आहे अथर्वशेष. मग त्या अथर्वशेषामध्ये माहिती आहे की आपल्याला किती जादू आहे. अथर्वशेष जेव्हा सातत्याने आपण म्हणतो तर अथर्वशेषाचे व्हायब्रेशन्स तयार होऊन त्या बुद्धीच्या देवतेचे आपल्याला आशीर्वाद मिळतातच. तर तो आपण एक अगदी लक्षपूर्वक अथर्वशेषाचं पठण केलं तर प्रत्येक वाक्य हे खूप प्रभावी आहे. आणि त्याच्यामध्ये उल्लेख आहे मूलाधार स्थितोसी नित्यम, म्हणजे मूलाधार चक्रावर श्री गणेशा विराजमान झालेले आहेत. तर तेव्हा आपला रक्तधातू चांगलाच काम करायला लागतो, ज्याच्यावर आधारित आहे आपला पृथ्वी तत्वरूपी प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशी आणि अस्थिधातू. तर मंगळवार वार आहे हा अस्थिधातूला सक्षम करण्याचा दिवस. तर नक्की आज लमचं उच्चारण करा किंवा ओम गम गणपते नमः याचं उच्चारण तुम्ही करू शकता, गणपती बाप्पांचं स्मरण करू शकता. तर अशी खूप छान ही रेकीची साधना आहे जी अध्यात्माशी जोडल्या गेलेली आहे आणि याचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या पंचतत्वांशी आणि रक्तामध्ये असलेल्या विविध धातूंशी आणि अवयवांशी. तर इथपर्यंतचे सगळे लक्षात आले का? पण हे तीन तत्व लक्षात आले का? छान विचार तनुजा.
तर विशुद्ध चक्राची देवता नक्की महादेव आहे का देवी सरस्वती आहे?
देवी सरस्वती.
कारण काय काय मी माझ्या ऐकण्यात आलं की इथे शिवतत्व पण असतं असं म्हणून मला प्रश्न पडतो.
रेकी, हा, रेकी ही शक्ती शिवशक्ती आहे. मग शिव आणि शक्ती म्हणजे काय? तुझ्या कोणी सांगू शकेल का शिव आणि शक्ती म्हणजे काय आहे? कोणी विचार केलाय?
पार्वती आणि महादेव याला शिवशक्ती.
अगदी बरोबर. मग देवी पार्वतींचीच विविध स्वरूप आहे. मग विविध स्वरूपांमध्ये विविध आपण म्हणू शकतो की देवी अन्नपूर्णा पण आहे, जिचा संबंध आहे तुमच्या मणिपूर चक्राशी. मग देवी सरस्वती, तिचा संबंध आहे विशुद्ध चक्राशी, आकाश तत्वाशी, आणि आपल्या अनाहत चक्राशी संबंधित आहे शिव आणि शक्ती, म्हणजे शंकरदेव आणि देवी पार्वती. आदिमाया आदिशक्ती आपल्याला तर माहितीच आहे की देवी पार्वती आहे आणि त्यांचीच ही विविध रूपे आहेत. तर त्या विविध रूपांमध्ये पण येते देवी सरस्वती. सूक्ष्म अंश सगळीकडे आहे शिवशक्तीचा. मग शंकरदेवांचीच जर ती शक्ती असेल तर तिचा अंश पण आपल्या विशुद्ध चक्रात आहे. तर इतकं छान हे विज्ञान आहे आणि त्या विज्ञानामधला जेवढं आपण घेऊ तेवढं कमीच आहे. तर याच्यामध्ये पुढचं चक्र आपण बघूया आहे, त्याच्यामध्ये आहे अनाहत चक्र. वेळ आहे ना सगळ्यांना, आपण घ्यायचं आहे ना पुढचं?
हो हो.
हा, अनाहत चक्र ज्याचा संबंध आहे शिवशक्तीशी, याचा रंग आहे हिरवा रंग आणि याचे स्थान आहे बरोबर छातीच्या मध्यस्थानी आणि तत्व आहे वायुतत्व. मग शिवशक्तीचेच उग्र स्वरूप म्हणजे पवनपुत्र हनुमानजी यांचं आपण स्मरण करतो आणि त्यांचं स्मरण करून आपण ह्या चक्राला रेकी देतो. त्याद्वारे शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू कार्यरत आहेत त्यांची क्षमता वाढण्यासाठी मदत होते आणि त्यांचं कार्य सुरळीतपणे व्हायला लागतं. वायूचे प्रकार कोणाला माहिती आहेत का? शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू आहेत त्यांचे प्रकार माहिती आहेत का? आता आधी आपण बघूया की ह्या चक्राचा रंग आहे हिरवा. इथे कल्पनेमधून आपण शिवशक्तीचं आपण स्मरण करतो, शिवलिंग बघतो आपण छातीच्या मध्यस्थानी आणि त्याचबरोबर वायूची देवता हनुमानजी यांचं स्मरण करतो आणि या चक्राला रेकी देतो. इथे कल्पनेमधून आपण हिरव्या रंगाचं, आपण इथे जे फूल बघतो ते फूल आहे <clears throat> याचं मला असं वाटतं की 10 पाकळ्या आहेत. एक मिनिट, नाही, 10 पाकळ्या तर आपल्या मणिपूर चक्रावर आहेत. इथे आहेत आपल्या 12 पाकळ्या. अनाहत चक्राच्या ठिकाणी आहेत 12 पाकळ्या. आणि तुमच्या मणिपूर चक्रावर पिवळ्या रंगाचं 10 पाकळ्यांचं फूल आपण बघतो आणि मग मणिपूर चक्राला आपण रेकी घेतो. आणि अनाहत चक्र शिवशक्तीचं स्थान, शिवलिंगाला आपण इथे कल्पनेतनं बघतो, हनुमानजींना आपण बघतो, त्यांचे आभार मानतो आणि कल्पनेतनं 12 पाकळ्यांचं फूल आपण इथे बघतो आणि मग ह्या चक्राला आपण रेकी देतो. याचं बीजमंत्र आहे तो यम आहे. जेव्हा यमचं आपण उच्चारण करतो त्यावेळेस वायुतत्व सक्षम होण्यासाठी मदत होते. तर शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध वायू त्यांचं नियंत्रण यायला लागतं जेव्हा आपण ह्या चक्रावर रेकीची साधना करतो. मला असं वाटतं बाहेरच्या हवेमुळे आता सगळ्यांनाच थोडीशी पेंग येते बहुधा. तर अनिता तू पण बसली आहे, पण तुला पण पेंग येते. तर मला असं वाटतं आत्ता आपण ब्रेक घेऊया. मी परत तुम्हाला इथून ह्या चक्राच्या पुढची माहिती मी तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये देते.
हो हो, चालेल.
तर आपण इथे ब्रेक घेऊया. आणि मला असं वाटतं एवढी इनफ माहिती तुम्हाला मिळालेली आहे. आत्तापर्यंत आपण 3 चक्र बघितलेली आहेत, मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र.
स्वादिष्ट मणिपूर.
तर नक्की तुम्ही ह्या चक्रांचं तुम्ही हे करून ठेवा, अभ्यास करून ठेवा. पुढच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला थोडीशी माहिती विचारेल, तर तेव्हा तुम्हाला ती सांगायला आली पाहिजे.
चालेल.
मॅम.
विचारायचंय का तुला तनुजा? हा विचार.
मॅम, मी तुम्हाला स्टार्टिंगला एक क्वेश्चन विचारला होता की मी जेव्हा हिलिंग करत असते ना, माझी स्वतःची असो किंवा दुसऱ्या कोणाची असो, अचानक असं की असं रेकी फ्लो थांबल्यासारखं होतो. थंड पडतो.
आत्ता तू एक काम करायचंय, आत्ता तुझी जी चक्र साधना सुरू आहे ती दुसऱ्यांना देण्यापेक्षा आत्ता फक्त तू तुझ्या स्वतःवर काम करायचंय.
हा. मी स्वतःवरतीच काम करते, पण कधी कधी असं होतं की बाबा येतच नाही.
ओके, रेकी वाहतच नाही कारण तिथे ब्लॉकेजेस आहेत ना, कार्मिक अकाउंट आपले क्लिअर व्हायचे आहेत ना. ते कार्मिक अकाउंट क्लिअर होण्यासाठी आपल्याला नामजप करायला पाहिजे. तर तू जेव्हा तुझं नामस्मरण वाढवशील, आणि नामस्मरण पण करताना कसं करायचंय, आपल्याला माहिती आपण श्वास घेतो श्वास सोडतो, किंवा आपली पद्धती काय काय, आपण जपाची माळ घेतो.
किंवा मग आपल्या फोनमध्ये जप काउंटर असतं, आपण त्याच्यावर जप करतो. तर आजपासून जप करताना काय करायचं की श्वास घ्यायचा, श्वासाला रोखून ठेवायचं आहे आणि मग तुम्ही जप करायचं आहे. समजा तुम्ही रामनामाचं जप करत आहात तर श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग श्वास रोखून तुम्ही मनातल्या मनात राम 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 म्हणायचं आणि मग श्वास सोडायचा आहे. भले तुम्हाला 5 वेळाच येईल, 10 वेळाच येईल. आता जसं मला सवय झाली की जप करून करून मी 25 वेळा मी श्वास रोखून जप करू शकते. असं आजपासून तुम्ही रेकीची साधना वाढवा. आजपासून जप सुरू करा. रामनाम हा सगळ्यात सोपा जप आहे. उठता बसता कधीही आपण करू शकतो. तर तो तुम्ही जप आजपासून सुरू करा आणि मग मला सांगा तुम्ही पुढच्या लेक्चरपर्यंत की तुम्हाला काय अनुभव येत आहे. तर ती साधना तनुजा तू पण सुरू करायची आहे, बाकीच्या सगळ्यांनी सुरू करा. आणि खूप छान त्याचे जपाचे इफेक्ट आहेत. एकही क्षण कोणी
माझ्या म्हणून माझा फ्लो थांबतो का म्हणजे?
काय म्हणतेस तू?
माझ्या चक्रांमध्ये ब्लॉकेजेस आहेत म्हणून हिलिंग करताना फ्लो थांबतोय का?
मी तुला आत्ताच सांगितलं की कार्मिक अकाउंट क्लिअर व्हायला वेळ लागतो, किंवा आत्ता मी चक्रा PDF पाठवतेय ग्रुपला, ती चक्रा PDFची प्रिंटआउट काढून घ्यायची आणि त्याच्यात चक्राप्रमाणे एक एक उपबीज मंत्र दिलेले आहेत. तुला जिथे ब्लॉकेजेस वाटतं, तुझ्या ज्या चक्राला घेताना, ज्या अवयवाला देताना, त्यावेळेस तिथले उपबीज मंत्र म्हणायला घ्यायचे लगेचच. जरा पायामध्ये काय म्हटलीस?
ताई, कुठला जप सांगितला? जप कुठला सांगितला ताई? मी वडगुले बोलते.
राम राम जप सांगितला मी.
हा हा, अच्छा अच्छा, हा मी ऐकायला विसरून गेले.
हां, तर राम राम जप तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला वाटतंय की नाही श्री स्वामी समर्थांचा जप करा तर तो जप करा, पण फक्त त्याचं सातत्य ठेवा.
धन्यवाद.
एक दिवस केला एक दिवस नाही असं नका ठेवू. भले तुम्ही दिवसातले एक 5 मिनिटं करा, पण करा. तर नक्की करा. आणि जसं तनुजा मी तुला सांगत होते की समजा मूलाधार चक्रामध्ये तुला डिस्टर्बन्स वाटत असेल तर मूलाधार चक्राचं तू तिथल्या बीजमंत्राचं उच्चारण करायचंय. लम वम, मग शम शम आणि सम. ते केलं की तुला जाणवेल की तुझ्या तिथल्या अवयवामध्ये जर कुठे अडथळे असतील तर ते निघून जाण्यासाठी मदत होते आणि नकारात्मक विचार आपले कमी व्हायला लागतात. तर नक्की तू आज त्याच्यावर साधना कर, कारण आज मंगळवार आहे. तर तू आज फक्त मूलाधार चक्रावरच साधना कर.
ठीक आहे.
आलं लक्षात? तो तो दिवस त्या त्या
श्वास घ्यायचा आणि श्वास
करायचा आहे ना?
काय काय?
श्वास घ्यायचा, होल्ड करायचा आणि मग आपण तो जप करायचा.
मग जप करायचा आहे. हां, मग जप करायचा आहे. पण कोणाकोणाला ते शक्य नसतं श्वास रोखून जप करणं. ज्याला शक्य आहे त्यांनीच करायचं, उगीच स्वतःला ताणायचं नाही म्हणजे त्या ठिकाणी, की ज्याला शक्य आहे त्यांनीच करा. चलो, thank you so much to everyone. Have a great and blessed day to all of you.
Thank you.
भेटूया आपण परत एक 2-3 दिवसांनी मी लेक्चर ठेवते परत. तोपर्यंत हा अभ्यास करून ठेवा तुम्ही. हां, चलो, thank you so much.